नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. talathi भरती संदर्भात 12 जून रोजी पुढची सुनावणी होणार असून तोपर्यंत मॅटचे यापूर्वीचे जैसे थे आदेश कायम राहणार आहेत. तर डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती संदर्भात हे नवीन अपडेट आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 161 talathi पदांच्या भरती संदर्भातील नेमणुकांबाबत शासनाने गुरुवारी उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागून घेतला आहे. पुढील सुनावणी 12 जून रोजी होणार असून तोपर्यंत मॅटचे यापूर्वीचे जैसे थे आदेश कायम राहणार आहेत. या संदर्भात गुरुवारी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या औरंगाबाद खंडपीठाचे PR बोरा व विनय कारंगावकर यांच्यापुढे सुनावणी झाली. अर्जदार व इतर परीक्षार्थींचे नुकसान होऊन ते talathi भरतीची संधी गमावत असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. तसेच प्रतिवाद्यांनी केलेली कारवाई ही कायद्याच्या चौकटीत नसून नैसर्गिक न्यायतत्वांना सुसंगत नसल्याचा युक्तिवाद प्राधिकरणासमोर करण्यात आलेला आहे. अर्जदाराचे नाव निवड यादीमध्ये असताना सदर यादी अनेकदा दुरुस्त करून त्यांची नावे यादीतून वगळण्यात आली होती. म्हणून अर्जदारांचे नाव निवड यादीमध्ये समाविष्ट करून प्रतिवाद्यांनी अर्जदारांना नेमणूक आदेश द्यावा अशी विनंती मूळ अर्जामध्ये करण्यात आली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 12 जूनपर्यंत जैसे थे आदेश कायम राहणार आहे. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर talathi भरतीच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.